नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ananta Kale आणि तुम्ही बघत आहात चला शेती करूया यूट्यूब चॅनल. आज आपण आलो आपल्या मोहगणीच्या शेतात आणि मोहगणीच्या होस्ट प्लांट समजून चंदनाची लागवड आज आपण या शेतात करत आहोत. तुम्ही बघू शकता, देवाचं नाव घेऊन परमेश्वराला पुढं करून आज आपण या लागवडीला सुरुवात करीत आहोत. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री गोपाळ कृष्ण महाराज की जय.
तर आपण बघित आहोत की चंदनाचं झाड लावायचं कसं आहे. ठीक आहे, अगदी ह्या पिशवीभर आपल्याला गड्डा करून घ्यायचा आहे हाताने. जितकी ही पिशवी आहे तुम्ही बघू शकता, बस ह्या पिशवी इतकाच आपण गड्डा करून घेतला इथं. आणि आता काळजीने ही पिशवी व्यवस्थित फाडून घ्यायची. फाडताना हे फुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता रूट्स आणि ह्या ज्या छोट्या छोट्या गाठी आल्या आहेत, ह्या गाठी चंदन आणि मेहंदी या होस्ट प्लांटसोबत जे क्रॉस करून अन्न शोषण करतात, ज्याच्यामुळे हे एकत्र आले आहेत. ह्या छोट्या छोट्या गाठी आहेत त्या असं व्यवस्थित काढून घ्या. असं सरळ एकदम हॉरिझॉन्टलमध्ये याला लावून घ्यायचं आहे. आणि हे आपण कंपोस्ट खात तयार केलेलं होतं, हे खातसुद्धा आपण त्या झाडाच्या भोवताल एक जवळपास 2 ते 3 अंजुरी टाकून घ्यायचं आहे आणि हळूहळू याच्यात माती दाबून घ्यायची. ही इथं गॅप राहायला नको याची काळजी घ्यायची आणि वरून मग अशी माती झाकून द्यायची. वरून स्टेमला धरून माती दाबायची गरज नाही आहे. असं छान इथं गड्डाही राहायला नको, अशा पद्धतीनं आपण हे झाडाची लागवड. यात हे होस्ट प्लांट दबणार नाही याची मात्र तुम्ही काळजी घ्या. छोटंसं असल्यामुळे हे दबलं इथं, त्याला आपण बाहेर काढून घेऊ. हे बघा, मेहंदीचे प्लांट राहू दे, थांब.
ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण सगळी झाडं लावून घेऊ. धन्यवाद.
माझ्या पण.